हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलचे स्वागत आहे. आणि मॉर्निंग, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन दिवसामध्ये स्वागत आहे. आणि एक आहे, चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असंच प्रेम राहू देत. तर आज आहे आपला दिवस दुसरा आणि मी म्हटल्याप्रमाणे इथे खूप बरंच काही झाडं आहेत.
खूप सुंदर फुलं आहेत गोकर्णाची, डबल गोकर्ण आहे आणि मस्त.
हो, तर आम्ही आहे ना दुपारी आम्ही फिरून आल्यानंतर दाखवायचा प्रयत्न करू, कारण वेळ आपल्याकडे खूप कमी असतो, आपण कमी दिवसासाठी आलेलो आहोत. तर त्यासाठी आता आपण चालू आहे नाश्त्याला. तर नाश्त्याला बघूया काय आहे. आणखीन आजच्या दिवसाची काय काय आपण कुठे जायचं आहे फिरायला ते सुद्धा आपल्याला कळेल. ठीक आहे, तर चला नाश्त्याला.
गुड मॉर्निंग, आपल्या सबस्क्रायबर आलेले आहेत.
ते नाश्ता, वडा सांबार आहे, चटणी
नमस्कार. आज गरम गरम मेंदू वडे. साऊथला आलोय तर साऊथ आयटम म्हणून आज मे मेदू वडे, सांबार, चटणी.
चटणी कालच्या गेमप्रमाणे इडली सांबार चटणी.
चटणी.
ओके, तर आमचा तर नाश्ता करून झाला. हे जे लेट आलेले आहे त्यांचा नाश्ता इकडे चालू आहे आणि इकडे पण मस्त बसण्याची अशी सोय आहे. वातावरण बघाल,
बरं, प्र- तुम्हाला फक्त रिक्वेस्ट असेल, थोडंसं लवकर करा.
छान.
गाड्या पण आल्या, गाईड पण आले, सगळा ग्रुप रेडी आपला.
तर बघा इकडे हे टेरेस आहे आणि टेरेसवरती ही सोलार सिस्टीम आहे त्यांची, जिथे पाणी गरम होतं ह्याच्यामुळे. आणखीन इथे अशा सगळ्यांनी आपापले असे बंगले टाईप बांधून त्याच्यामध्ये टुरिस्टसाठी राहण्याची रूम्स काढलेले आहेत, कारण इकडे हाच त्यांचा म्हणजे जास्त एवढं नाही आहे इथे डेव्हलप झालेलं हॉटेल्स वगैरे. तर प्रत्येकाने आपल्या आपल्या घरांमध्ये ते राहायची सोय केलेली आहे. खूप छान छान रूमा बांधलेल्या आहेत, सुंदर आहेत. आणि ह्या समोर तुम्ही बघाल ना, डोंगर पण इकडेचे आहेत ना, पूर्ण दगडचेच आहेत. आणि ह्याची माहिती आहे ना तुम्हाला कालच्या आपल्या व्हिडिओत म्हणजे अगोदरच्या व्हिडिओत कळलं असेल. इथे पण आपल्यासारखी शेतीच आहे. ही बघा, दिसते तुम्हाला शेती. तर शेतीही होते इकडे, नारळाची झाडं आहेत, सुंदर असं हे ठिकाण आहे, छान आहे. तर प्रणव, तुला कसं वाटलं?
येस, आम्ही आम्ही सकाळी एन्जॉय करून आलो. मा- मी माझ्या फोनमध्ये ब्लॉग केला आहे शूट मम्मीसाठी.
हां,
आम्ही सनराईज बघायला, एकदम भारी अशी फिलिंग होती ना, बोलू नाही शकत, व्यक्त नाही करू शकत अशी फिलिंग होती.
ही लोक, हा आणि अमे आहे ना, दोघे पण सकाळी लवकर उठून इथला सनराईज बघायला गेले होते आणि खूप त्यांनी म्हणजे चांगले चांगले फोटो वगैरे काढलेले आहेत, तर ते आपल्याला किंवा शूट काढलं असेल तर त्याचे सुद्धा व्हिडिओ आपल्याला बघायला मिळते.
आहे आहे ब्लॉग बनवलाय मी.
बनवला आहे, चला म्हणजे बरं आहे, माझं एक काम झालेलं आहे. तर असं खूप छान असं झाडं आहेत. एक एक झाडं अशी आहेत की त्याची नावं पण नाही मला कळत आहेत आणि समजतही नाही आहे. तर चला आता आपल्याला थोड्या वेळात जायचं आहे, निघतोय आपण.
तर आता आम्ही चालतोय सनराईज बघायला. सर्वात लवकर उठलोय मी आणि अमय. पाणी प्यायचंय आणि तो आम्हाला घेऊन चाललाय सनराईज पॉईंटवर. आता आपण बघूया कसा काय. आता आम्ही पोचलोय. आता हळूहळू हळूहळू वर जातोय. हा आपला भाऊ, मला वरती जायचं आहे तिकडे. तर बघूया, कारण की सनराईज उजेड झालाय पण सूर्य अजूनही दिसत नाही. सो आता आपण बघूया जाऊन आपल्याला सनराईज दिसतोय काय. ओ my God, एवढा मोठा.
वो ट्रेन जैसा ट्रेन. हा,
हा नाही म्हटलं हातभर आहे ना.
केवढा मोठा आहे भाई.
क्रेझी क्रेझी. हा एकदा चढला की आता काय बोलू नाही शकत. वर जाऊया, कसा व्ह्यू आहे तो आधी बघूया. हा, असा व्ह्यू तर एकदम एक नंबर वाटतोय. एक असं निसर्गाच्या सानिध्यात असं दगडांचा डोंगर. फक्त ढग गेले ना की सनराईज आपल्याला दिसेल. थोडे ढग आहे त्यामुळे सूर्य लपला गेलाय. आणि असं बोलतो ना, पूर्ण दगडी काम आहे, पूर्ण दगडी काम आहे. त्या सीड्या पूर्ण दगडाच्या आहेत. हे असे छोटे छोटे वस्तीसाठी सगळं I think मंदिर आहे, नंदी वगैरे यामध्ये. वरती जायचं आहे, जाऊया वरती, बघूया. एक पाच मिनटं तरी झाली आम्ही चालतोय, पण एक दाखवीन हा व्ह्यू. इथून आपल्याला अजून वर जायचं आहे, पण हा व्ह्यू अविस्मरणीय. हा व्ह्यू एक नंबर. तर फायनली आपल्याला आपला सनराईज दिसतोय. फक्त हे बघा गाईस, आहा हा, अजून आपण दुसरीकडे बघा, तिकडे फोटो चांगले येतात. तर let's go. आपण वर पोचलोय. आपला सन तिकडे आहे, दिसतो नाही माहीत नाही, पण हे निसर्ग, हा निसर्ग बाई काय पाहिजे अजून. होतोय रे बरं आहे ना. तो बोलतो अजून पण आपल्याला सनराईज भेटेल, अजून तिकडे वर चढायला लागेल. बट अमय व्ह्यू काय बोलतोय, झालं तृप्त झालं, मन तृप्त झालं ना बाकी. हा हा इकडे चंद्र आहे आणि तिकडे तो सूर्य आहे. आपल्याला भेटेल, आपण वर जाऊया. Let's go. तर इकडे एक मंदिर पण आहे वरती, मातंग वीरभद्रेश्वर, वीरभद्रेश्वरा मंदिर. वरती मंदिर पण आहे, अजून आपल्याला वर पण जायचं आहे. नंदी, अच्छा ओके, अच्छा ओके. तो माणूस पूजा करत होता, तो मला थोड्या वेळाने या तुम्ही, काय व्हिडिओ वगैरे काढायला काही मनाई नाही आहे, फक्त तो आता पूजा करतो. तो ॲक्च्युली मला माहीत नव्हतं मंदिर आहे. तो एक कळशी घेऊन आला, त्यामध्ये फुलं होती वरती. तर मी म्हणून त्याला विचारलं की ते मंदिर आहे का, तो बोलला हा. मग इकडेच हे ते मंदिर आहे आणि आपण वरती पोहोचलो आहे. हा आपला सनराईज आहे. तर आपण आता फोटो वगैरे काढूया आणि पोस्ट करूया.
तर माऊली टूरचे आयोजक काय म्हणताय तुम्ही?
माऊली टूरचे आयोजक काय बोलताय ते काय बोलत नाही आपण. चाल नमस्कार नमस्कार नमस्कार. आपण आता चाललो आहोत हम्पी फिरण्यासाठी. बघा काय छान सुंदर सुरेख निसर्ग आहे, पाणी आहे. या पाण्यामध्ये आपण कोरायकल राईड करणार आहोत. आहोत का नाही माहिती नाही. नमस्कार नमस्कार.
तर आपल्या ह्या टूरमध्ये म्हणजेच हम्पीच्या टूरमध्ये आपल्यासोबत नवीन बरीच मेंबर. तर आमच्याकडे ह्या आमच्यावर ओंकारेश्वरला होत्या, ठीक आहे.
तुम्ही शीतलला का बोलू?
हां, आणि आता ह्या मा म्हणजे ह्या ट्रिपला माझ्यासोबत म्हणजे आमच्यासोबत आहेत. तर त्या एक आहेत, हे आमचे evergreen evergreen singer couple,
New new married new married new married couple.
new married, पण त्यांचं तिकडे एक पुढे गेलं हे पिल्लू एक इकडे आहे, मोठं पिल्लू घरी आहे, छोटं पिल्लू आलेलं आहे. चला, या पण या ट्रिपला माझ्यासोबत आहेत मुळे काकी, पण आमचे मेन मेंबर आलेले नाही आहेत.
म्हणजे कॅप्टन नाही आले, कॅप्टन दोन दोन एक कॅप्टन व्हाईस
आमचे एचओडी आहेत ते, एचओडी.
हा.
काका पण नाही आले आमचे.
येस. आणि ह्या ज्या आहेत ह्यांची खूप मागणी होती, मागणी होती.
आमचे.
येस, हेमांगीला आणा, हेमांगीला आणा. तर ही आहे हेमांगी. तर हेमांगी, तुला सगळे एवढे प्रेम करतात आणि तुझी एवढी मागणी आहे, त्या- त्याबद्दल तुला कसं वाटतं सांग.
भरभरून आलं.
रडून दाखवू का थोडं? फारच भरून आलंय मला. काय बरं, काय नाही नाही खूपच मजा येते, खूपच आवडतं मला. आहेत आहेत.
असं असं असं
खूप छान वाटतं, खूप छान
ओके.
खूपच मस्त वाटतं.
इकडे हे पण आम- मा- आमच्यासोबत हे नवीन एक आहेत मेंबर.
आहे आपलं.
हा.
यंगेस्ट कपल परत एकदा.
आणि म- आणि मगर साहेब स्वतःला असं समजतात मी रिटायर झालोय म्हणून, पण ते रिटायर झाले फक्त फक्त हाय, बाकी ते डिक्टो मुळेंसारखे.
काय म्हणाला याच्याबद्दल?
त्यांना माहिती आहे, काय ना काहीतरी कलाकार करत असतो आपण.
काय म्हणताय?
नमस्कार, मी राखी बागडे.
Direct interview.
मला या ग्रुपमध्ये खूप छान वाटलं आणि माझी किती अं, आले मी आधी या टूरमध्ये. माऊली टूर्स खूप छान आहे आणि आपला सगळा ग्रुप खूप छान आहे आणि मी कालपासून खूप एन्जॉय करते. Thank you.
काका, ब्रँडिंग झाले.
चला.
ब्रँडिंग झाली आता काका.
खूप बडं होतं, अजून तर मला अजून घ्यायचे आहेत.
या ग्रुपला आल्यानंतर एनर्जी वाढते, आयुष्य वाढतं.
चला, मम्मा आलेली आहे माझी. चला अमे, हा अमे बोल, काय म्हणशील या गोंधळबद्दल?
पहिलीच ट्रिप आहे दोघांची.
आता आम्ही नोटीस करतोय अ, सगळ्या गोष्टी.
तुम्ही कोण?
अ, मी प्रणव विलास मांगडे, सुगंधा मायडेचा बारका मुलगा.
काय बोलतो बारका?
हा, बारका बारका आणि क्यूट आहे. हा, काका बोलले आम्हाला. हा, तर आमची पहिली ट्रिप आहे दोघांची, तर आम्हाला मजा येते. आम्ही आमची आमची मजा पण करतोय. हे लोक झोपलेले असतात तेव्हा आम्ही मस्त सनराईज वगैरे बघून येतोय, फोटो बिटो मस्त काढले आणि अजून आता ट्रिप चालू आहे, तर आपण पुढे पुढे बघूया कसं काय enjoy करतोय ते.
ओके. अशा गप्पा गोष्टी करत आपण आपल्या विठ्ठल मंदिराच्या ठिकाणी, मतलब त्या स्थळावरती आपण आलेलो आहोत. पण इथूनही आपल्याला बॅटरी कार आहे, त्या बॅटरी कार गाडी, तर त्यांनी आपल्याला पुढे जावं लागेल, कारण इथून हेही आतमध्ये आहे खूप म्हणून. ओके, चला चला, ग्रुप फोटो काढतात आम्ही. एक मिनिट आले. जी इलेक्ट्रिक कार आहे तिची इकडे तिकीट्स लिहिलेली आहे. सिंगल आहे दहा रुपये आणि रिटर्न आहे वीस रुपये. तर रिटर्न तिकीट काढायचे तुम्हाला, रिटर्न तिकीट काढायची असं त्यांनी सांगितलेलं आहे, वीस रुपये. ही आहे कार, ह्या कारमधून जायचं आहे.
तशी या.
बाय. आहे मधमाशांचं.
हम्म हम्म
मधमाशी येऊन याच्यात मध्ये मध जमा करतात आणि ते पेटी घेऊन जातात, मध काढून आणतात.
हम्म हम्म
मधांची शेती, मधाची शेती, मधमाशीची शेती.
हनी हनी हनी
मधमाशी, हनी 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 टी बिरी, हनी बी ट्री.
आणि
ना, आणि बसण्याची गाडी पण चालली पाहिजे. रिवर्स ठेवले त्याची.
हो ना, कशी आहे पण ना यांची मांडणी
मांडणी म्हणजे बघा ना, सगळं तसेच्या तसे केवढे मोठे मोठे बघा, किती मोठे मोठे दगड अगदी असे ठेवल्यासारखे आहेत आणि अगदी साईजने ठेवतात ना एकदम मांडणी करून.
एवढे मोठे. बघा ना लेफ्ट, इथे बघा ना.
हा, हे बघ, आपण ते लगोरीला नाही ठेवतो, <laughs> लगोरीला जसे.
हम्म
आतमध्ये विठ्ठलाच्या मंदिरामध्ये गेले तर.
हा, तर या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल तुम्ही प्रणवने जे सनराईजच्या व्हिडिओ टाकल्यात त्या पाहिल्या असतील.
लगोरे खेळूया.
आणखीन जो आमचा प्रवासामध्ये जो थोडा वेळ मिळाला होता तर त्या प्रवासात गमती जमती पाहिल्या असतील. तर ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला विठ्ठल मंदिर, विठ्ठल बाजार, कृष्ण मंदिर, तुंगभद्रा नदी आणि बरंच काही हेमकुंडसुद्धा बघायला मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला याचा पुढचा भाग बघावा लागेल. तर आता आपण ही व्हिडिओ इथे संपवतोय. आणखी नवीन व्हिडिओची वाट बघत राहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.